राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
सोलापूर दिनांक 17. श्रद्धेय श्रीमान भाऊसाहेब गांधी जन्मशताब्दी महोत्सव 2025 निमित्ताने सोलापूर महानगरपालिका, सोलापूर श्री भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान आणि वालचंद शिक्षण समूह सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने संस्कारातून सेवा, सेवेतून शिक्षण या संकल्पनेतून सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, अशोक चौक येथे वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सौ वीणा पवार या मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होत्या. डॉक्टर रणजित गांधी, अध्यक्ष, श्री भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान, मानद सचिव, वालचंद शिक्षण समूह यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्राचार्य विजय आठवले सरांच्या मार्गदर्शनाने सरसमकर सर, देशमुख सर आणि फलमारी सर यांच्यासह वालचंद कॉलेजचे सर्व शिक्षकवृंद, सहकारी आणि कॉलेजचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी परिसरात स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ केला.